इथून पुढे तुमच्या घरात टीव्हीच्या रिमोटवरून भांडणं होऊ शकतात आणि याचं कारण म्हणजे देशभरात लोकसभेचा महासंग्राम सुरू झाला असून राजकीय मैदानात नक्की कोणत्या कोणत्या उमेदवारांमध्ये सामने रंगणार हे पाहण्यासाठी तुम्ही जर टीव्ही बघत असाल आणि तुमच्या घरात जर कोणी क्रिकेट प्रेमी असेल तर भांडणं होणार आहेत, कारण IPLचा सुद्धा महासंग्राम सुरू झाला आहे. तर यंदाच्या 2024च्या IPLचा हा 17वा सीझन IPLच्या आजवरच्या इतिहासातील सर्वात भव्य सीझन असणार असून अनेक रंजक गोष्टींमुळे IPLचा हा हंगाम खूप खास ठरणार आहे. यामध्ये नव्या गोष्टींसह काही संघाचे कॅप्टन देखील बदललेले आहेत. त्यामुळे यंदाच्या IPLच्या अंतिम सामन्यात कोणते संघ पोहोचणार आणि नक्की कोणता संघ IPLची चमकदार ट्रॉफी जिंकणार याबद्दल मोठी उत्सुकता आहे. दरम्यान यंदाच्या IPL सीझनमध्ये काय खास आहे जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. 22 मार्च पासून सुरू होत असलेला IPL 2024चा थरार रंगणार असला तरी या सीझनचे अर्धेच वेळापत्रक जाहीर झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमुळे पूर्ण वेळापत्रक जाहीर झाले नसून यंदाची IPL स्पर्धा दोन टप्प्यांमध्ये खेळली जाणार आहे. तसेच भारतीय क्रिकेट संघातील स्फोटक फलंदाज आणि दिल्ली कॅपिटल संघाचा कर्णधार ऋषभ पंत हा अपघात झाल्यामुळे 14 महिन्याच्या मोठ्या ब्रेकनंतर पुनरागमन करणार असल्याने दिल्ली कॅपिटलचे समर्थक आणि ऋषभ पंतचे चाहते सुद्धा खूप उत्सुक आहेत. त्याचप्रमाणे यंदा IPL मधील तीन संघाचे सूत्र हे नव्या कर्णधारांच्या हाती असणार आहे. यामध्ये मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला कॅप्टन पदावरून दूर करत त्याच्या जागी गुजरात टायटन्स मधल्या हार्दिक पांड्याला संघात सामील करून घेत कर्णधारपद दिलं आहे. तर IPL season सुरू होण्याच्या अगदी एक दिवस आधी कॅप्टन कुल धोनीने स्वतःचे CSK चे कर्णधारपद सोडत मराठमोळ्या Ruturaj Gaikwad कडे जबाबदारी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी क्रिकेट प्रेमींसाठी यंदाची IPL खूप जास्त खास असेल यात शंका नाही. तर हार्दिक पंड्या मुंबई इंडियन्स मधून खेळणार असल्याने गुजरात टायटन्सची कॅप्टनशिप आता शुभमन गिलकडे असेल, तर सनरायझर्स हैदराबादचे नेतृत्व पॅट कॅमिन्स कॅप्टन म्हणून करणार आहे. अशा प्रकारे IPL 2024 मधील चार संघांची कमान नव्या खेळाडूंच्या हातात असणार आहे. त्यामुळे या चारही संघांचे समर्थक चाहते खूप जास्त उत्साही आहेत. तर यंदाच्या IPL season मधला सर्वात महागडा खेळाडू हा 2023च्या डिसेंबर महिन्यात झालेल्या IPL लिलावात ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कॅमिन्सला सनरायझर्स हैदराबादने 20.50 कोटी रुपयात खरेदी केले आहे. तर त्याच देशाचा वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्कला कोलकाता नाईट रायडर्सने 24.75 कोटी रुपयामध्ये करारबद्ध केले आहे. त्यामुळे यावर्षी लीगमध्ये हे दोन सर्वात महाग खेळाडू असणार आहेत. तर यंदाच्या IPL स्पर्धेचा सलामीचा सामना हा गतविजेता चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूमध्ये होणार आहे. विशेष म्हणजे चेन्नई टीम यावेळेस नवव्यांदा IPLच्या ओपनिंगची मॅच खेळणार आहे. तर अशा प्रकारे IPL मध्ये एकीकडे मैदानावर वेगवेगळ्या संघांमध्ये सामना होणार आहे, तर दुसरीकडे मैदानापासून टीव्ही स्क्रीनपर्यंत वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये सुद्धा जाहिरातबाजीची स्पर्धा रंगणार आहे. तसेच यंदा Jio Cinema आणि टाटा हे IPL 2024चे अधिकृत डिजिटल स्ट्रीमिंग भागीदार आहेत. यासोबतच IPL हंगामासाठी 18 स्पॉन्सर आणि 250हून अधिक जाहिरातदार आहेत. त्याचप्रमाणे एकूण 12 भाषांमध्ये यंदा IPLचे समालोचन होणार असून या नवीन भव्य सीझनचा आनंद आता करोडो क्रिकेट प्रेमींना घेता येणार आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीमुळे BCCIने जाहीर केलेल्या पहिल्या वेळापत्रकानुसार 2 आठवड्यांच्या कालावधीत एकूण 10 शहरांमध्ये 21 सामने खेळवण्यात येणार आहेत. दरम्यान व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे IPLचे सामने पाहण्यासाठी टीव्ही बघण्यावरून होणारी भांडणं जर तुम्हाला टाळायची असतील तर जिओ सिनेमावर IPLचे सगळे सामने तुम्ही मोफत पाहू शकता. त्यामुळे हे सामने पहा आणि तुम्ही कोणत्याच टीमला सपोर्ट करता व तुमचा आवडता क्रिकेटर कोण आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.